नाही, शिक्षण तज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर.
म्हणजे आम्ही एकत्र येणार, आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का? सत्ता प्राप्ती. काही जण म्हणतात की यांचा म मराठीचा नाही, म महापालिकेचा आहे. अरे नुसता महापालिकेचा नाही, तर आमच्या महाराष्ट्राचा आहे. आम्ही maharashtra सुद्धा काबीज करू.
gujarati माणसाला मारला, गुजरात कुठच्या gujarati माणसाला मारला? बाचाबाचीमध्ये समोरचा gujarati निघाला, इकडचा marathi निघाला, त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का? केवढे व्यापारी आहेत, अजून तर काहीच केलेलं नाही. अर्थात त्यांना marathi आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही. विनाकारण उठसूट काही मारामारी करायची गरज नाही आणि मारायची गरज नाही. पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही, पण चूक त्यांची असली पाहिजे.
आणि आत्ता आलेली जाग जर का जाणार असेल तर मग मात्र स्वतःला marathi आईची मुलं म्हणू नका, अजिबात म्हणू नका. आणि शिवसेना प्रमुखांनी जे काही शिकवलं, एक तर कोणावर अन्याय करू नका, पण तुमच्या अंगावर जर का कोणी हात उगारला तो तर हात जागेवरती ठेवू नका.
आज तुम्ही सगळेजण marathi म्हणून एकत्र आलात. आज महाराष्ट्रामधला तमाम marathi आज marathi म्हणून एकत्र आला. टाळ्या वाजू नका, मी काय सांगतोय नीट ऐका. याचा पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील, पुन्हा हे जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करणार. marathi म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत. हे जातीपातीमध्ये विभागायला सुरुवात करतील. आता ह्या सुरू केलं, काल कोणाच्या ते आता व्यापाऱ्याच्या कानफडीत मारली mira भाई <clears throat> mira bhayandar ला, त्याच्या काय इथे लिहिलं होतं काय gujarati? पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये marathi नाहीत, इतर चॅनलमध्ये hindi आणि याच्यात gujarati माणसाला मारला, गुजरात कुठच्या gujarati माणसाला मारला? बाचाबाचीमध्ये समोरचा gujarati निघाला, इकडचा marathi निघाला, त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का? केवढे व्यापारी आहेत.
दरवेळेला संकट आलं की आपण सगळे marathi एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकांमध्ये भांडायला लागतो. आता नको, हा नतद्रष्टपणा आता करायचा नाहीये, अजिबात करायचा नाहीये.
कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काय केलं, बटेंगे तो कटेंगे, आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू हिंदू मुसलमानांमध्ये करतायत. हिंदू मुसलमान तर केलंच, पण त्यांनी खास करून केलं ते मराठा मराठी तर मध्ये केलं. म्हणजे यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरातमध्ये त्यांनी केलं. गुजरातमध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता, मला वाटतं मोदी तेव्हा का त्यांच्या नंतर असेल, माहित नाही मला, लक्षात नाही. वातावरण असं पेटलं होतं गुजरातमध्ये की बस आता patel यांना आपटेल. पण त्यांनी काय केलं बरोबर, पटेलांना भडकवलं, पटेलांना वेगळं केलं आणि patel तर सगळं एकत्र केलं. haryana मध्ये पण तेच केलं, jat लोकांना भडकवलं, jat लोक एकत्र झाले, त्यांना वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली. maharashtra मध्ये तेच केलं, मराठ्यांना उचकवलं आणि marathi तर सगळा एकत्र केला. बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत, तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील. झाले एकत्र, marathi माणूस marathi माणसाची भांडला आणि delhi चे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले.
हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला. आणि hindi कशासाठी? hindi कोणासाठी? hindi त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही. कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर. पण maharashtra ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय घडतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल. त्याशिवाय का माघार घेतली? त्या मजाक वाटला काय?
marathi bhasha bhavanाची त्याचं भूमिपूजन मी केलं होतं, माझ्यासोबत अजित पवार होते उपमुख्यमंत्री. कुठे गेलं marathi bhasha bhavan? कुठे गेलं marathi भूमीचं रंगभूमीचं दालन? का तुम्ही आमची marathi मारतात? का तुम्ही आमच्यावरती सक्ती करत आहात? अनेकदा सांगितलं की आम्ही कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत, पण जर आमच्यावरती सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमची शक्ती काय ती एकदा तुम्हाला अशी दाखवू की पुन्हा तुम्ही कधी डोकं वर नाही काढणार, पुन्हा डोकं वर काढणार नाही.
नाही, गंमत बघा, hindi भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास, आणि हे भाषेचं नवीन कुठून आणलं? त्या दिवशी ते अमित शहा म्हणाले, ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल, म्हणे मला इंग्रजी येतं. अरे तुम्हाला नाही येत.
अरे डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये? कोणत्या भाषेत बोलत होतात? अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली. मला एकेच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मोदी.